8 आणि 9 जुलै रोजी महाराष्ट्रातील सर्व विनाअनुदानित शाळा बंद ठेवण्याचा निर्णय. कार्वे इथं झालेल्या बैठकीत चंदगड तालुक्यातील शिक्षकांचा सहभाग. शिक्षकांच्या मागण्यांकडे सरकारचं दुर्लक्ष सुरू राहिल्यास आंदोलन तीव्र होणार.
महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समिती राज्यव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. त्यानुसार येत्या 8 आणि 9 जुलै 2025 रोजी राज्यातील सर्व विनाअनुदानित शाळांमध्ये शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 4 जुलै रोजी महात्मा फुले विद्यालय कार्वे येथे एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांचे शिक्षक मोठ्या संख्येने या बैठकीस उपस्थित होते. यामध्ये सदाशिव पाटील, शाहू विद्यालय शिनोळी, शरद पाटील, महिपाळगड विद्यालय, दाता पाटील आंबेवाडी, सुरेश कांबळे हलकर्णी कॉलेज, उदय बोकडे चंदगड कॉलेज, DM Patil Kowad college आदींसह अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला. चंदगड तालुक्यात समन्वय संघाचे सचिव स्वप्नील बोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध शाळांना आंदोलनाच्या तयारीसाठी निवेदन देण्यात आलं. ज्युनियर कॉलेज कार्वे, हलकर्णी, कालकुंद्री, चंदगड तसेच राजर्षी शाहू विद्यालय शिनोळी बुद्रुक, सोमनाथ विद्यालय हिंडगाव, कलानंदीगड विद्यालय आंबेवाडी, शिवराज विद्यालय महिपाळगड, मीनाताई ठाकरे विद्यालय कालकुंद्री, हनुमान विद्यालय कारंजगाव या सर्व शाळांनी आंदोलनात सक्रिय सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. शिक्षकांचे अनुदान, सेवा सुरक्षा, वेतन नियमितता अशा अनेक मागण्यांकडे सरकारने गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक असल्याचा सूर या आंदोलनातून उमटतो आहे. शिक्षकांनी आपल्या हक्कासाठी आझाद मैदान, मुंबई येथे एकत्र येऊन टप्पा आंदोलनाचं आयोजन केलं असून सरकारकडून तातडीने निर्णय न झाल्यास हे आंदोलन अधिक तीव्र होणार असल्याचा इशारा संयोजकांनी दिला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.